Amravati येथे राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे यांनी संसदेचे विरोधी पक्षनेते माननीय खासदार राहुलजी गांधी यांच्यावर आक्षेपार्ह टीका केली असून आज भातकुली शहर पोलीस स्टेशन येथे माननीय रवींद्र राजुलवार, ठाणेदार, भातकुली पोलीस स्टेशन यांना निवेदन देऊन खासदार अनिल बोंडे यांच्यावर गुन्हा नोंदविण्यात यावा अशी तक्रार दाखल करण्यात आली. तसेच या संदर्भातील निवेदन ठाणेदार रवींद्र राजुलवार साहेब यांना दिले आणि पुढे सुद्धा अमरावती जिल्ह्याचे वातावरण दूषित करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी असे या प्रसंगी ठामपणे सांगितले. यावेळी प्रामुख्याने भातकुली तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्रीकांत बोंडे, शहर काँग्रेस अध्यक्ष नरेंद्रसिंग ठाकूर, नगरसेवक खलीलभाई, ज्येष्ठ नेते नामदेवराव डगवाडे, भातकुली शहर सेवा दलाचे अध्यक्ष मयूर देशमुख, मोहनभाऊ तिडके, भगवंतराव देवारे, नदीमभाई, शंकर वाघमारे, गणेश सवाई, तामिजभाई, रमुभाई बोरा यांच्यासह काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशाचे विरोधी पक्षनेते सन्माननीय राहुलजी गांधी यांच्यावर सातत्याने अर्वाच्य भाषेवर टीका करणारे राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे यांनी काल NDTVच्या माध्यमातून जो त्याच्या खाजगी वृत्तवाहिनी जो त्यांचा इंटरव्ह्यू घेतला, त्याच्यात अर्वाच्य भाषेत राहुलजीवर टीका केली. काँग्रेसने ही टीका आतापर्यंत खपून घेतली, पण आता आम्ही ही टीका खपवणार नाही. आमच्या पक्षाच्या नेत्या सन्माननीय यशोमतीताई ठाकूर, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष बबलू देशमुख, भातकुली शहर काँग्रेसचे नेते नरेंद्रसिंग ठाकूर यांच्या नेतृत्वात आज आम्ही ठाणेदार साहेबांना लेखी तक्रार दिलेली आहे. त्वरित त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना व राहुल गांधीची माफी मागावी इतक्यासाठी आम्ही ह्या पोलीस स्टेशनात ठिय्या आंदोलन केलं आहे. जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत काँग्रेस शांत बसणार नाही. आमचं आंदोलन हे चालूच राहील. सातत्याने आम्ही आंदोलन करत होतो. काल आयुक्त कार्यालयात आंदोलन झालं. आज प्रत्येक तालुका स्टेशनवर आणि स्थानिक पातळीवर काँग्रेस पक्षाचं आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तत्पूर्वी राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे यांनी सन्माननीय राहुलजी गांधी यांची माफी मागावी त्याच्यासाठी आम्ही इथं अडून बसलेलो आहोत. जोपर्यंत ते माफी मागणार नाही तोपर्यंत काँग्रेस कार्यकर्ता शांत बसणार नाही.
AS news महाराष्ट्राकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खरचान.